राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय घेत महाराष्ट्र शासनाने 31 डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1 जानेवारीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन निवृत्ती वेतन निश्चित करण्याचा निर्णय 2025 रोजी निर्गमित केलेला आहे. या निर्णयामुळे वर्षअखेरीस सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन आणि लाभामध्ये वाढ मिळणार आहे. चला तर पाहूया सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन update तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने 30 जून रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या 1 जुलैची काल्पनिक वेतनवाढ देण्याबाबत वित्त विभागाने 28/6/2023 रोजी शासन परिपत्रक काढले असून त्यानुसार आता निवृत्तीवेतन निश्चित करण्यात येत आहे. याशिवाय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1 जानेवारीची काल्पनिक वेतनवाढ देण्याचा निर्णय घेतला होता. त्याच धर्तीवर राज्य शासनानेही हा निर्णय घेऊन 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनाही 1 जानेवारीची काल्पनिक वेतनवाढ अनुदेय केलेली आहे. निर्णयानुसार 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणारे सर्व राज्य शासकीय कर्मचारी 1 जानेवारीची काल्पनिक वेतनवाढ धरून लाभ घेऊ शकणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे 1 जानेवारी रोजी वेतनवाढ देण्याची तरतूद सातव्या वेतन आयोगापासून लागू असल्याने ही तरतूद केंद्र शासनाच्या धर्तीवर प्रभावी राहणार आहे. तर मागील वर्षातील पात्र कर्मचाऱ्यांनाही हा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. या निर्णयामुळे वर्षअखेरीस सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनात वाढ होणार असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.